चार जूनला निकालानंतर अनेक गोष्टी बदलणार आहेत. एन डी एचं सरकार आलं तर मोदीजी तिसऱ्या वेळी पंतप्रधान होतील आणि मग जे त्यांना हवं आहे किंवा ज्या त्यांनी लोकांशी ते जे वादे केलेले आहेत त्या सर्व गोष्टींची पूर्तता इथून पुढे होईल. महाराष्ट्रासह देशभरात विविध ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं पुन्हा पाहायला मिळू शकतं. चार जूनला निकाल हा एन डी एच्या बाजूने लागला तर त्याचा मोठा परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांवर देखील होईल आणि महाराष्ट्रात एन डी एला किती जागा मिळतात यावरच विधानसभेच्या जागांचं गणित आधारलेलं असेल, अवलंबून असेल. हे सगळं जेव्हा होणार असेल, हे सगळं जेव्हा होईल त्यावेळी अनेकदा ही फक्त एक बाजू झाली, पण जर हा निकाल एन डी एच्या विरोधात गेला आणि जर इंडिया आघाडीला अपेक्षित यश निवडणुकांमध्ये मिळालं तर मात्र हे चित्र काहीसं पालटलेलं दिसायला लागू शकतं. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या जागांवर, निवडणुकांवर त्याचा परिणाम होईल, तेव्हा ना महाराष्ट्राच्या सरकारवर देखील त्याचा परिणाम होईल. देशात इंडिया आघाडीचं सरकार आलं, इंडियाचं सरकार आलं तर त्यानंतर कदाचित आपल्याला महाराष्ट्रामधलं स्थिर सरकार कदाचित पुन्हा पाडलेलं पाहायला मिळू शकतं. पक्ष, चिन्ह या संदर्भात जे लांबलेली प्रकरणं आहेत ती सगळी प्रकरणं एकदाच निकाली सुद्धा निघलेली पाहायला मिळू शकतात. पण मंडळी, हे सगळे गणित आहेत चार जून नंतरची. चार जूनला जर निर्णय ठाकरेंच्या बाजूने आला, महाराष्ट्राच्या जनतेचा कौल हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने आला, त्यांच्या पक्षाला अपेक्षित यश मिळालं तर शिंदे गटाकडे असलेले अनेक आमदार हे ठाकरेंकडे परत येऊ शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. नेमकं याला काय कारण आहेत पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिल्यांदा समजून घेऊ की ठाकरेंकडे वापस येण्याचं मुख्य कारण काय असू शकतं. मंडळी, ही जी निवडणूक होती लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी महाराष्ट्रात झालेली जी निवडणूक आहे, केवळ महाराष्ट्रापुरता विचार केला तर महाराष्ट्रात कधी नव्हे तेवढ्या केवळ सभा ह्या फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या आहेत. नरेंद्र मोदींचे रोड शोज पाहिले, जाहीर सभा पाहिल्या, शिंदे गटातल्या नेत्यांसाठी देखील आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या सर्वच उमेदवारांसाठी त्यांनी इथे सभा घेतलेल्या आहेत. त्यांच्या सर्वाधिक सभा महाराष्ट्रात आपल्याला यावेळी पाहायला मिळालेल्या आहेत. त्यांचे तिथे रोड शो सुद्धा मुंबईमध्ये झाल्याचे पाहायला मिळाले. म्हणजेच काय की महाराष्ट्रात जी निवडणूक होती, महाराष्ट्रात लोकसभेची जी निवडणूक झाली त्यामध्ये मोदींचा चेहरा विरुद्ध विरोधक अशा प्रकारची ही लढाई होती. म्हणजे इथे कुठलाही उमेदवार हा महत्त्वाचा नव्हता, तो उमेदवारापेक्षा महत्त्वाचे होते ते म्हणजे मोदींचे हात बळकट करण्यासाठीची ही निवडणूक होती. आजही आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा कुठेही उमेदवारांची जास्त वाहवा नव्हती. त्यांच्याकडे देखील त्यांच्या ब्रीदवाक्यामध्ये सुद्धा मोदीजींना करू पंतप्रधान, दाबू आपण धनुष्यबाण अशा प्रकारची टॅगलाईन त्यांनी वापरल्याची पाहायला मिळालं. म्हणजेच काय की मोदींचा चेहरा वापरून निवडणूक लढवण्यात आलेली आहे. अठ्ठेचाळीस जागांपैकी जर अपेक्षित यश शिंदे गटाला मिळालं नाही आणि उद्धव ठाकरेंची बाजू जर काहीशी जमेची पाहायला मिळाली, वीस एकवीस जागा ज्यांनी त्या लढवलेल्या आहेत त्या एकवीस जागांपैकी किमान दहा किंवा बारा जागा जरी uddhav thackeray गटाला मिळू शकल्या तरी देखील ठाकरेंसाठी ते मोठं यश असणार आहे. आणि मग अशा वेळी साहजिकच शिंदे गटाच्या आमदारांमध्ये ह्या देखील मुद्दा येऊ शकतो की जेव्हा आपल्याकडे मोदींसारखा चेहरा आहे, जो चेहरा संपूर्ण देशभरात चालू शकतो, ज्यांच्या चेहऱ्यावर मतदान होऊ शकतं, त्याच चेहऱ्याच्या विरोधात जेव्हा uddhav thackeray चा चेहरा आला आणि महाराष्ट्रात मतदान झालं त्यावेळी अनेक ठिकाणी मोदींचा चेहरा नाकारून जर ठाकरेंच्या चेहऱ्यावर मतदान होत असेल तर त्याचा थेट फटका जो आहे तो विधानसभेच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला बसू शकतो. आणि मग अशा वेळी जी विधानसभेची निवडणूक एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर लढायची आहे, जी विधानसभेची निवडणूक तुम्हाला तुमच्या स्थानिक नेत्यांच्या चेहऱ्यावर निवडायची लढायची आहे, अशा वेळी त्या निवडणुकांमध्ये मोठा फटका हा शिंदे गटाला बसू शकतो. आणि म्हणूनच जर ठाकरेंना यश मोठं मिळालं तर मात्र शिंदे गटातले अनेक आमदार जे आहेत ते पुन्हा ठाकरेंकडे आलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. कारण असं आहे की उद्धव ठाकरेंना मागच्या वेळीप्रमाणे, मागच्या वेळी शिवसेनेचे जवळपास अठरा खासदार होते, अठरा खासदार जरी त्यांना निवडून आणता आले नाही तरी देखील जर उद्धव ठाकरेंचा पक्ष नाहीये, चिन्ह नाहीये, पक्ष नसताना, चिन्ह नसताना, महत्वाचे कुठलेही नेते नसताना केवळ जनतेच्या पाठिंब्यावर आज घडीला उद्धव ठाकरेंनी एकवीस पैकी ज्या एकवीस जागा ठिका त्यांनी त्या लढवलेल्या आहेत त्या एकवीस जागांपैकी बारा जरी खासदार निवडून आणले तरी ते त्यांच्यासाठी, त्यांच्या पक्षासाठी मोठं यश असणार आहे. त्यासोबतच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं बळ देखील त्याने वाढणार आहे. शिवसेना पक्ष जे काही सांगत होतो, जे काही गेल्या दोन वर्षापासून आपण ऐकत आलेलो आहोत की जनता आमच्या पाठीशी आहे, कार्यकर्ते आपल्या पाठीशी आहे, मतदार आपल्या पाठीशी आहे, दोन्ही पक्ष असं म्हणत होते, पण दोन्ही पक्षांच्या म्हणण्यामध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला चार जूनला कळेल. आणि चार जूनला जर ठाकरेंच्या बाजूने निकाल आला तर मात्र त्याचा मोठा फटका हा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बसू शकतो. आणि म्हणूनच पुन्हा एकदा शिंदेचे आमदार हे ठाकरेंकडे आलेले पाहायला मिळू शकतात. पण आता ठाकरेंकडे आलेल्या आमदारांना पुन्हा त्यांना तिकीट मिळेल का? शिंदे गटातले आमदार खरंच येतील का? ठाकरेंना अपेक्षित यश मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत चार जून रोजी. तोवर तुम्हाला काय वाटतं, खरंच हे सगळे आमदार पुन्हा आपल्या ठाकरेंकडे येऊ शकतात का? ठाकरेंना अपेक्षित यश मिळू शकतात का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.